साक्षीच्या जवळजवळ मला वाटतं पन्नास साठ ओट्या भरल्या असतील लोकांनी.
नमस्कार, मी मधुरा शिरोळे आणि Kalakruti Media तुम्ही सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. म्हणजे चिरायूच्या निमित्ताने आज माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका अभिनेता sushant shelar आणि त्यांची बायको साक्षी शेलार. हाय, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. कसे आहात?
ऑल गुड, मस्त मजेत.
आणि खूप छान दिसतात. मी आज दोघांना एकत्र पहिल्यांदाच दोघांशी गप्पा मारते, त्याच्यामुळे मला वाटतं यं- यंदाचा हा गुढीपाडवा फार स्पेशल असणार आहे हा इंटरव्ह्यू. तर खूप मस्त दिसताय आणि छान कॉम्प्लिमेंट दिले की नाही?
मला दिली ना, आताच दिली.
दिली बाबा दिली आणि मीडिया समोर दिली.
कॉम्प्लिमेंटसाठी वाट बघावी लागते का सांगतात सर?
नाही, त्यांनाच विचारा.
हा, सांगतो माझ्या वेळेनुसार.
असं काही नसतं.
चिरायूच्या निमित्ताने आज आपण इथे भेटलोय आणि चिरायूची परंपरा फार वर्षांपासूनची. सो इतर सगळ्या गप्पा मारण्याआधी मला आवडेल प्रेक्षकांना जर का त्याबद्दल थोडंसं सांगितलं.
गेली अठरा वर्ष हा शेलारमामा फाउंडेशनच्या वतीने आयोजित केला जातो आणि त्याच्याबरोबर यावर्षी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ पण आहे. त्यामध्ये नेहमीच असतं एस्टेट असतं सोबत, त्याचबरोबर नीलदीप असतं, मुंबई बेसचे अर्जुन मुद्दा असतात, यावर्षीपासून मंदार काणेकर आलाय. सो या सगळ्यांच्या सहकार्यामुळे इतका मोठा सोहळा साजरा होतो. पडद्यामागच्या कलाकारांचा सन्मान करणं हा याचा मूळ हेतू आहे, कारण तो यांच्यामुळे आम्ही सगळे पडद्यावरती दिसत असतो. आणि यावर्षीपासून आपण पर्यावरण स्नेही हा पुरस्कार सुरू केला आणि तो पुरस्कार पहिल्यांदा पहिल्या वर्षी तो मकरंद अनासपुरे यांना देण्यात आला. आणि त्याचबरोबर आपण टाकाऊतून टिकाऊ हा सुद्धा मेसेज दिलेला आहे. त्याच्यातून कपड्याचे जे तुकडे असतात त्या तुकड्याचे गुढी शिवून अक्षरगुढी उभी केली आणि तो एक मेसेज त्या निमित्ताने दिला.
छान. सरांचं काम सगळ्यांनीच बघितलेलं आहे की अनेक वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहे ते. बायको म्हणून या गोष्टीचा किती अभिमान वाटतो आणि किती कौतुक वाटतं ज्यावेळेस येऊन सांगतात किंवा विचारतात तुम्ही यांची बायको ना किंवा आम्ही काम बघितलंय.
खूप खूप अभिमान आहे, कारण त्यामागचे त्याचे कष्ट, त्याची जिद्द, एखादा कार्यक्रम सादर करण्यामागचा विचार, एक थॉट असतो ना काहीतरी, आणि ते पूर्ण करण्यासाठी अविश्रांत मेहनत, म्हणजे अगदी रात्रंदिवस. त्यामुळे अभिमानच आहे, नक्कीच कौतुक आहे.
क्या बात. सण म्हटलं की आपला एक छान वेगळा उत्साह असतो. तुमच्या काय पहिल्या पहिल्या सणाच्या काय आज खास आठवणी सांगायला आवडतील?
आमच्या आमचं लग्न झाल्यानंतर सण मला वाटतं गुढीपाडवा होऊन गेला होता.
गुढीपाडवा पुढच्या वर्षी आला.
डायरेक्ट आमची मला वाटतं गणपतीच गणपती पहिला सण.
गणपती
त्यामुळे
काय पदार्थ बनवलेला मला लक्षात आहे का?
साक्षी आधीही घरी येत होती, त्याच्यामुळे लग्नानंतर असं नाही, पण आधीपासूनच तिने घरात येऊन बनवले आहेत पदार्थ.
मला आठवतंय, तर आमचं लग्न झाल्यावरती एकदा अगदी नवीन नवीन असताना सुशांतनी मसाले भात खास माझ्यासाठी बनवला होता आणि तो खूप तिखट होता, पण मला छान वाटला.
अगदी अगदी. आता तुम्ही दोघ जण एकत्र आहात, सो मला वाटतं एक छोटासा रॅपिड फायर व्हायला पाहिजे तुमच्याबरोबर. मला सांगा, खरी खरी उत्तर द्यायची आता, अशी कोणती मोमेंट होती ज्या क्षणी असं वाटलं की आता आयुष्यामध्ये हीच पाहिजे आणि तुम्हाला असं वाटलं की आता आयुष्यात मला हाच पाहिजे?
मी साधारणतः आमची मैत्री होती आणि वर्षभर मला वाटतं सात आठ महिन्यांच्या स्पॅन नंतर मी स्वतःहून तिला सांगितलं की आपल्याला लग्न करायचं. तर ती म्हणाली म्हणजे तू आधी लग्न करणार नव्हतास? म्हटलं अगं असं नाही, लग्न करणार होतो, पण ह्या सगळ्या टाइम नंतर माझा निर्णय जो होतो अजून ठाम झाला, असं मी तुला मला वाटतं एक सात आठ महिन्यांनंतर सांगितलं.
नाही, माझं पहिल्यापासूनच ठरलं होतं. हो हो, ठरलं ठरलं बस. आणि ते त्याला माहिती होतं.
हे ठरलं माझंही होतं, पण पण म्हणतो नाही शिक्कामोर्तब तसं मी तुला सांग.
शिक्का
जर का दहा पैकी गुण द्यायचे असतील तर एकमेकांना किती घाबरता?
घाबरतो मी, घाबरतो, थोडस घाबरलं पाहिजे, कारण ती एक घरची माझ्या पाठीमागे सगळ्या डोलारा ती सांभाळत असते, माझ्या पाठीशी ती खंबीरपणे उभी असते. तर तो रिस्पेक्ट, घाबरण्यापेक्षा रिस्पेक्ट देणं खूप महत्वाचं आहे.
नाही, अ, घाबरण्यापेक्षा घाबरण्याचं काही हे नाही, पण अ, जसं सुशांत म्हणाला तसं एकमेकांचा आदर केला पाहिजे, एकमेकांना त्यांची त्यांची स्पेस दिली पाहिजे. आपण ज्या क्षेत्रात काम करतोय त्याचं अ, त्याचे बाकीच्या सगळ्या गोष्टी ओळखून अ, धरून ठेवणं किंवा अ, आता याचं क्षेत्र बघता सगळ्या सणांना तो काही हजर नसतो. पण आता मला पहिल्यापासून माहिती होतं, त्यामुळे काहीच नाही वाटत. उलट आमचं असं होतं, अरे आज आहेस ना तू, असं होतं. त्यामुळे रिस्पेक्ट आहे.
एकमेकांबद्दलची एक अशी गोष्ट जी तुम्हाला अडॅप्ट करायला आवडेल.
तिचा एक समजूतदारपणा जो आहे तो मला थोडासा द्यायला आवडेल. माझा आक्रमकपणा नको.
पॅशन, पॅशन, खूप पॅशननी काम करतो आणि खूप कन्व्हिक्शननी करतो. म्हणजे एखादं प्रोजेक्ट राबवायचं, कार्यक्रम असेल, इव्हेंट असेल, काहीही असेल, एखादी गोष्ट करायची म्हटल्यावरती ना तो मागे नाही येत, टळमळत नाही. त्याच्यासाठी जे परिश्रम करायला लागतील, ज्या खटपटी लटपटी करायला लागतील ना, तो त्या करतो आणि तो कार्यक्रम यशस्वीच करून दाखवतो. सो एक पॅशन म्हणतो ना आपण, ती अफाट आहे त्याच्या.
Last but not the least, film इंडस्ट्रीमधले couple आहात तुम्ही आणि अशा फिल्मी गोष्टी काय आपल्या बाबतीत घडतच असतात, म्हणजे तुमच्या बाबतीत घडत असतात. लग्नानंतर अशा काही फिल्मी गोष्टी घडल्या का तुमच्या बाबतीत? म्हणजे फिल्मी रोमॅन्टिक असतात ना.
महाबळेश्वरला काय झालं असं, महाबळेश्वरला आम्ही अर्थात हनीमूनला गेलो होतो आणि आम्ही हे जे आहे तापोळा, त्या इथे आम्ही बोटिंग करायला गेलो आणि आम्ही बोटिंग करून येईपर्यंत जवळजवळ मला वाटतं एक दोन तीन हजार लोक जमा झाले होते. माझी गोजिरवाण्या घरात सिरियल ही टॉपला होती तेव्हा आणि माझी लोकांनी गाडीवरून मिरवणूक काढली तिकडे.
आणि अँकर होते त्यामुळे
आणि आम्हाला दोघांनाही ओळखत होते. खूप गर्दी आहे यार. अं, साक्षीच्या जवळजवळ मला वाटतं पन्नास साठ ओट्या भरल्या असतील लोकांनी. सगळ्यांनी मुलं हातात देऊन फोटो काढले, त्यामुळे आम्हाला
हा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आम्ही महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये एक चक्कर मारायला जायचो, तर तेव्हा गोजिरवाण्या घरात मध्ये ज्याची जी बायको होती कादंबरी कदम, तर तेव्हा त्याला त्या लोकांना असं वाटायचं आम्ही कुठल्या तरी प्रोजेक्टच्या निमित्ताने, शूटच्या निमित्ताने आलो. म्हणजे मला दोन्ही हातावर मेहंदी बिंदी काढला की ते काही त्यांना लक्षात यायचं नाही. त्यांना म्हणजे अहो ती ती तुमची ती बायको नाही आली, मग ही कोण आहे? तर त्यांना ना ते कळायचंच नाही की आमचं लग्न झालंय, गाव कालच लग्न झालं ना, तुम्ही म्हणजे भांडणच लावायला आता आमच्यामध्ये. पण ते त्या ह्याच्यातच नसायची लोक. त्यांना असं वाटायचं आम्ही कार्यक्रमानिमित्त, शूटिंग निमित्त आलेलो. सो आम्हाला तो असा पहिला काय म्हणतात ना धक्काच होता.
हीच आणि कामाची आपल्या पोचपावती असते जेव्हा अनेक लोक महाराष्ट्रभरातून आपल्याला ओळख देतात आणि ओळखतात आपल्याला. त्याच्यामुळे फार कमाल वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर खूप गप्पा मारायच्यात, पण सध्या वेळ कमी आपल्याकडे, पण आपण नंतर नक्की भेटू आणि गप्पा मारू. Thank you so much. आणि नक्की नक्की मला आवडेल.
घरी येतो आपण आमच्या घरी गप्पा. Yes.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.